आज या ठिकाणी बोंब मारो आंदोलनासाठी उपस्थित असलेले सर्व पीडित बंधू भगिनी मित्र, या पुरोगामी विचाराच्या महाराष्ट्रामध्ये मागच्या वीस वर्षापासून विना वेतन आणि अंशतः वेतनावर काम करणारे जवळपास पासष्ट हजार शिक्षक या महाराष्ट्रात काम करतात. पण या सरकारला कुठल्याच प्रकारची लाज वाटत नाही. काही लोकांना न मागता पैसे देतात. त्यात तुम्ही कालची योजना पाहिली लाडक्या बहिणीची, म्हणजे या काय सावत्र बहिणी आहेत का? या शिक्षक झाल्या म्हणजे त्या सावत्र झाल्या, आणि ज्या घरी आहेत त्या सख्या बहिणी झाल्या. हा कुठला न्याय? आमचा त्या बहिणीला विरोध नाही. म्हणजे लाडक्या बहिणीसाठी छत्तीस हजार कोटीची तुम्ही तरतूद करता, आणि माझा शिक्षक बांधव भगिनी मागच्या वीस वर्षापासून विना वेतनावर किंवा वीस टक्के अनुदान तो काम करतो, त्याला वेतन देत नाही. त्याच्यासाठी तुमच्या तिजोरीमध्ये पैसे नाहीत. या अर्थमंत्र्याला लाज वाटायला पाहिजे, या शिक्षण मंत्र्याला सुद्धा लाज वाटायला पाहिजे. मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं आणि मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या निष्क्रिय सरकारचा, अर्थमंत्र्याचा मी जाहीर शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. हो, कारण आपण पाहतो, आपण वीस वर्ष काम करायचं, पंधरा वर्ष काम करायचं, त्याला पैसे नाहीत. त्यांना म्हणजे एवढी सुद्धा सहानुभूती नाही, त्याला संवेदनशील नाही. म्हणजे असंवेदनशील सरकार असलेलं हे सरकार आहे आणि या ठिकाणचे हे अर्थमंत्री आहेत. सरकार कुठलंही हो, आपल्या नशिबाला तोच आहे. सरकार कोणाचं पण अर्थमंत्री तोच, चावी त्याच्या हातामध्ये. आणि तो मित्र नुसत्या तुमच्या विरोधामध्ये नाही, तर तो पूर्ण शिक्षण विभागाच्या, शिक्षण संस्थाच्या शिक्षणाच्या विरोधामध्ये तो आहे. आता कुलकर्णी सरांनी सांगितलं की वेगवेगळ्या नावाखाली मराठी माध्यमाच्या शाळा त्यांना बंद करायच्या, नवीन लोक तर घ्यायचेच नाहीत, पण त्यांना शाळा बंद करायच्या. तुम्ही पाहिलं मागच्या दोन वर्षापूर्वी वीस पेक्षा पटसंख्या कमी असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय झाला, पण आपण सर्वांनी पालकांना विश्वासात घेतलं आणि आंदोलन करण्याचा इशारा दिला. काही ठिकाणी आंदोलन झाले तेव्हा त्यांनी शब्द बदलला, नाही म्हणजे आम्हाला शाळा बंद करायच्याच नाही. मग माहिती कशाला गोळा केली, यादी कशाला काढली, म्हणजे फिरवायचं. आता काय केलं त्यांनी, दोन पुन्हा हळूच चालू केले. तिथं शिक्षक बंद, भरती बंद करायची आणि कंत्राटी शिक्षक त्या ठिकाणी द्यायचा. मित्र, याचा अर्थ काय, कंत्राटी द्यायला म्हणजे तुम्ही शंभर टक्के खाजगीकरणाच्या बाजूने तुम्ही चाललेत आणि खाजगीकरण त्यांना करायचंय आणि मराठी माध्यम शंभर टक्के त्यांना बंद करायचं. म्हणजे हा धोका एक त्या अंशतः अनुदान शिक्षकावर असेल किंवा टप्प्यावरच्या शिक्षकाचा नाही, तर जे शंभर टक्के अनुदानावर आहेत आणि आपले पाल्य, आपले लेकरं जे B A B Ed P H D करून बसलेत त्यांच्यासाठी हा धोक्याचा इशारा मित्र.
म्हणून सरकारचं धोरण हे मुळावर घाम घालणार आहे, मराठी माध्यमाच्या शाळा बंद करणार हे धोरण आहे. याला आपण कडाडून विरोध करणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण आपण एक बुद्धिजीवी आहोत. म्हणून आपण जर पुढाकार घेतला आणि प्रत्येक समाजामध्ये किंवा प्रत्येकाला आपण जर सांगितलं की सरकार वेगळ्या मार्गातून कुठल्याही हलतीमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा अगोदर बंद करणार आहे, त्यानंतर संस्थेच्या बंद होतील, मग राहिल्या कुठल्या सेल्फ फायनान्सच्या. मग त्या सेल्फ फायनान्ससाठी काय असेल, त्यांनी जेवढी फीस मागतील तेवढी फीस देण्याशिवाय पर्याय नाही. म्हणजेच पर्यायानं गोरगरिबाचे, कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे लेकरं शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं डाव, कटकारस्थान ह्या सरकारचं आहे, हे आपण ओळखलं पाहिजे मित्र. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने सरकारला निवेदन करणार, इशारा देणार आहे. या सरकारची म्हणजे शिक्षकांची सहनशीलता कुठपर्यंत पाहिजे. पण ज्यावेळी आम्ही आमच्या मनामधला मी गुरुजी आहे, मी शिक्षक आहे जर विसरलो तर तुम्हाला घराच्या बाहेर निघणं सुद्धा अवघड होणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे सरकारने, या मंत्र्यांनी. आणि मित्र, आपल्याला ती वेळ आलेली आहे, त्यांना माहित आहे पक्क, शिक्षक म्हणला की तो अन्याय सहन करणारा प्राणी आहे, कोणीही यायचं आणि शिक्षकावर अन्याय करायचा, शिक्षण विभागावर अन्याय करायचा, ही प्रथा चालू झालेली आहे. त्याला कुठेतरी छेद देण्याची वेळ आता आलेली आहे. कालचा जी आर काढला, नियमाप्रमाणे एक जून चोवीस ला टप्पा अनुदान मिळायला पाहिजे होतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे, आपल्या नाही. पुढच्या वर्षी देऊ म्हटले त्यांनी, चोवीस गेला, कुठपर्यंत आले? जून चोवीस पर्यंत आले. ठीक आहे, म्हणजे जानेवारी नाही, आम्ही जून चोवीसला टप्पा देऊ, आपण मान्य केलं, ठीक आहे, हरकत नाही, सहा महिने गेले गेले. वाढीव तरतूद नाही, आम्हाला वाटलं या बजेटमध्ये येईल आणि किमान उद्या एप्रिलचा पगार तरी आपल्याला मिळेल, तेही नाही. याचा अर्थ काय मग? तुम्ही जी आर काढता, शिक्षकांना शिक्षक म्हणता, गुरु मानता आणि त्यांना तुम्ही फसवता, हे कुठपर्यंत चालणार आहे? पण अशा प्रकारचा हा जो बोगस आदेश म्हणण्यापेक्षा हा जो आदेश आहे, या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी आपण जिल्ह्यावरती मेळावे काढलेत, बोंबन आंदोलन केलेलं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की उद्याच्या सतरा तारखेपासून जे मुंबईला आंदोलन, तसं आंदोलन चालू आहे, पण सध्या परीक्षेचा काळ आहे. परीक्षा संपल्याबरोबर आपलं काही काम असू द्या, घरचं लग्न जरी असेल तर लग्न सोडा आणि लग्न आपलं खरं लग्न कुठे आहे? त्या आझाद मैदानावरचं लग्न आहे मित्र. आणि त्या ठिकाणी तुम्हाला विनंती मी करेल की जास्त दिवस नाही, फक्त तीन दिवस त्या आझाद मैदानावर उभं टाकण्यासाठी जागा राहणार नाही, एवढी गर्दी करा. शासन निर्णय कसा निघत नाही ते आपण बघू. आणि पूर्णपणे या तुमच्या आंदोलनामध्ये मी जरी अनुदानित असलो, मला जरी पेन्शन असलं तरी मी या तुमच्यासाठी पूर्णपणे सोबत आहे. मराठवाडा शिक्षक संघ तुमच्या सोबत आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि बोलण्याची संधी दिली त्यामुळे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.